नमस्कार मित्रांनो, आता मी पी सी एम सीच्या टाउन हॉलमध्ये आहे, यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आहे. इथे पिंपरी चिंचवड शहराला उद्ध्वस्त करणारा जो काही डीपी प्लॅन बनवलेला आहे, त्या डीपी प्लॅनचे कागद चिटकवून ठेवलेले आहेत. म्हणजे रुपीनगर असेल, तळवडे असेल, निगडी असेल, बोपोडे असेल, अ, भोसरी असेल, पिंपळे गुरव असेल, असे सगळ्या विभागाचे वेगवेगळे आरक्षण टाकल्याचे नकाशे इथं लावले आहेत मित्रांनो. परंतु सर्वसामान्य नागरिकांना हे आरक्षण म्हणजे काय असतं, त्या गुलाबी कलरचा अर्थ काय, हरव्या हिरव्या कलरचा अर्थ काय, हा लाईट कलरचा अर्थ काय, हे सगळं समजून सांगण्यासाठी इथं पालिकेचे अधिकारी कर्मचारी दहा ते सहा उपल उपस्थित असले पाहिजेत. परंतु इथं एकही कर्मचारी उपस्थित नाही मित्रांनो, नसतातच. कारण कसं आहे, जर हा डीपी प्लॅन लोकांना व्यवस्थित कळला तर लोक छानपैकी हरकती घेतील, आपापली घरं वाचवतील. आणि ह्यांचं टार्गेट काय की लोकांना कळलंच नाही पाहिजे काय चाललंय आणि काय नाही. मग ह्या ग- गरीब लोकांच्या घरावरती अं, गाढवाचा नांगर चालवायचा, अशा प्रकारचा हा प्रयत्न मित्रांनो. चांगल्या शिकलेल्या डॉक्टर, वकील, इंजिनियर लोकांना हा नकाशा कळणार नाही, अशा प्रकारचा हा नकाशा आहे. मग हे कळण्यासाठी, एक्सप्लेन करण्यासाठी नागरिकांना हे व्यवस्थित कळावं म्हणून इथं अधिकारी ठेवले गेले पाहिजेत, परंतु अधिकारी ठेवलेले नाहीत. इथे नागरिक येत आहेत, बघायचा प्रयत्न करतायत, काहीच कळत नाहीये, कन्फ्यूज होत आहेत आणि आपलं घर जाणार या भीतीने ते टेन्शन घेऊन जात आहेत. भविष्यामध्ये जे काही नागरिकांचं नुकसान होणार आहे, अनेक लोक म्हणजे मानसिक धक्का बसून त्यांचा जो काही जीव जाणार आहे त्याला जबाबदार अशा प्रकारचा हा गलथानपणा असणार आहे. कारण या नकाशाची पूर्ण माहिती देण्यासाठी पूर्ण वेळ इथं अधिकारी कर्मचारी नेमले गेले पाहिजेत, तसं काही पालिकेनं केलेलं नाही. म्हणजे हेतू ठरवू नये की लोकांना कळलंच नाही पाहिजे काय झालंय आणि अर्थात त्यांचं अल्टिमेट नुकसान होईल, अशा प्रकारची ही भूमिका हे लोक घेत आहेत.